श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर नमस्कार मंडळी, आता दत्त जयंती आलेली आहे, तर त्याविषयीचा तर मी व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे. त्याचबरोबर आता दत्त जयंतीला तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं असेल किंवा हे गुरुचरित्र पारायण आपण कधीही करू शकतो, म्हणजे दत्त जयंतीला ज्यांनी केलं नसेल त्यांनी कधीही करू शकता. तर त्यावेळेस आपल्याला पूजा मांडणी करावी लागते आणि पूजा मांडणीमध्ये आपण कलश स्थापन करतो. तर कलश स्थापन आपल्याला 7 दिवस ते कलश हलवायचा नसतो किंवा ती पूजा पण आपल्याला हलवायची नसते. तर मग या पूजेमध्ये जे आपण कलश स्थापन केलेलं आहे त्या कलशामध्ये आपण काय टाकलेलं असतं, एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं हे टाकलेलं असते आणि एक फूल असते. तर ते फूल तुम्ही विसर्जित करायचं, पण तो कलश तुम्हाला 8व्या दिवशी हलवायचा असतो. आणि त्यामधील जे पाणी असतं त्याचं काय करायचं, त्यातील पैशाचं काय करायचं, सुपारीचं काय करायचं, हा एकदम प्रभावी उपाय आहे आणि याचे खूप चांगले हे पॉझिटिव्ह असे वाईब्स आहे. त्यामुळे मी तुम्हाला या पैशाचं सुपारीचं काय करायचं ते सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. बघा, तुम्ही 7 दिवस एवढ्या कष्टानं किंवा एवढ्या मनोभावे तुम्ही जे पारायण केलं त्या पारायणची सांगता तुम्हाला 8व्या दिवशी करायची असते. आणि जर त्या कलशातल्या पाण्याचं सुपारीचं काय करायचं हे माहीत नसेल तर तुम्ही ते विसर्जित जर केलं तर मग जर तुम्ही पारायण केलं तर मग त्याचं एवढा हे इफेक्ट राहत नाही. म्हणजे जे तुम्ही पारायण जे केलेलं आहे त्याचं जर तुम्हाला पुरेपूर फळ पाहिजे असेल किंवा तो कलशातील सुपारी आणि त्या 1 रुपया नाण्याचं असा काही प्रभावी उपाय आहे की आपल्या घरामध्ये लक्ष्मी, धनधान्य, सुख समृद्धी येण्यास त्या पैशा येण्यास मदत होते. त्यासाठी तुम्ही हा जो पैसा आणि सुपारी आहे याचा एक प्रभावी उपाय करायचा. तर उपाय काय करायचा, आपल्याला 8व्या दिवशी सांगता करायची असते. जेव्हा सांगता करायची असते त्यावेळेस सांगता झाल्यानंतर ना आपण पूजा हलवतो. पूजा हलवायचा, ग्रंथ हलवायची, पूजा ते सगळं सामान काय करायचं तर सुपारी आणि जो विड्याचं आपण ठेवलेलं असतं पान <clears throat> ते पान तुम्ही रोजच्या वापरामध्ये घेऊ शकता, म्हणजे की खाण्यासाठी किंवा परत परत वापरू शकता ते. आणि त्यातील दुसरं जे आहे, दुसरं म्हणजे आपल्या मूर्ती, त्या मूर्ती जागजागी ठेवायच्या. आणि त्यात आपण सुपारी म्हणून गणपती बाप्पांची स्थापना केलेली होती, सुपारी म्हणून दत्त महाराजांची स्थापना केलेली असेल. ह्या 2 सुपाऱ्या आहेत ना, ह्या 2 सुपाऱ्या पण तुम्ही तुमच्या वापरामध्ये घेऊ शकता. पण सर्वात महत्त्वाचा म्हणजे कलश. कलशातील जे पाणी असतं ते इतकं पाणी पवित्र असतं किंवा इतकं पाण्यावरती जे आपण पूर्ण गुरुचरित्राचं वाचन केलं त्याचा पूर्ण प्रभाव पडलेला असतो. बघा, आपण तारक मंत्राचं पण पाणी करतो, तर तारक मंत्राचं पाणी आपण करून पिल्यावरती किती म्हणजे आजारी माणसांना वगैरे आपण देतो तर त्याला किती चांगले त्याचे रिझल्ट आहेत तारक मंत्राच्या पाण्याचे. त्याचप्रमाणे त्यापेक्षाही प्रभावी गुरुचरित्र म्हणजे 5वा वेद आहे आणि इतका प्रभावशाली हा ग्रंथ आहे. याचं पारायण करणं म्हणजे पण ते नशीबवालेच करू शकतात.
आणि ते पारायणातलं पाणी असतं, 7 दिवसाचं पाणी असतं. ते पाणी एकतर तुम्ही कलश भरताना स्वच्छ पाण्याने भरायचं आणि ते पाणी आहे ना, जर तुम्ही आजारी, जर तुमच्या घरामध्ये कोण असेल आजारी व्यक्ती नाही का, सतत आजारी असतं, चिडचिड असते, तर ते त्यातलं तीर्थ म्हणून तुम्ही ते पाणी एक एक घोट जरी पिला तरी पुष्कळ, एक चमच्यावर पाणी पिला तरी पण पुष्कळ आहे. जरी घरातल्या सगळ्या व्यक्तींना हा पाणी बाहेरच्या कोणालाही द्यायचं नाही. आपल्या घरामध्ये किती आहेत मग तुमच्या घरामध्ये काही माणसं असतील, तुम्ही जॉईंट फॅमिली असेल, तुमच्या घरातली माणसं असतील, व्यक्ती असेल, तर कोणी आजारी असेल त्यांना ते पाणी आवर्जून तुम्ही द्या प्यायला. आणि त्याचबरोबर तुमच्या घरातील सर्वांनी तरी पाणी एक एक चमचा एक एक घोट जरी पिलं तरी पण चालतं, तुम्ही स्वतः पिलं तरी चालेल. आणि हे राहिलेलं पाणी काही पूर्ण तांब्यावर पाणी काय कोणी सगळं पिऊ शकत नाही, तर ते पाणी काय करायचं, आपल्या घरात पाणी ते सगळीकडे शिंपडायचं, फक्त टॉयलेट बाथरूमचा एरिया सोडून, कारण हे पाणी एवढं पवित्र असतं की हे पाणी टॉयलेट बाथरूमसारख्या ठिकाणी आपण शिंपडायचं नाही, घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं. मग ते पाणी शिंपडताना तुम्ही एक फूल घ्या, त्या फुलाने पाणी सगळे ते पाण्यामध्ये फुल बुडवायचं, सगळ्या घरामध्ये इकडं तिकडं शिंपडून द्या. जर फुल नसेल तर मग एक पान घ्यायचं, आंब्याचं पान वगैरे घ्यायचं किंवा लिंबाचा ढाळा घ्यायचा, त्यानं पण तुम्ही सगळीकडे पाणी शिंपडलं तरी चालतं. अशा प्रकारे हे पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडा. आणि जे कोण आजारी माणसं असतील, घरा व्यक्ती असतील बघा, किंवा सतत आजारपण असतं, लहान मुलं असतात, चिडचिड करतात आणि नाही का असं सारखं चिडचिड, लहान मुलं बघा चिडचिड करतात, त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा असा सतत आजारपण असतं, लहान मुलांच्या मागं असतं आजारपण, तर त्यांना तुम्ही ते पाणी पिला द्या आणि नंतर फरक बघा, खूप चांगला फरक आहे याचा. मी स्वतः ह्या गोष्टी करून पाहिलेल्या आहेत. आणि राहिलेलं पाणी काय करायचं, तर जे राहिलेलं पाणी ते तुम्ही तुमच्या अंगणामध्ये जी झाडं असतील त्या झाडाला घालायचं पाणी. ते कुठेही पाणी, कुठं रस्त्यावरती, कुठं आपण नाही का बेसिनमध्ये वगैरे कुठेही पाणी टाकायचं नाही, कुठेही फेकून द्यायचं नाही, कारण ते एवढं पवित्र पाणी असतं की खूप पवित्र पाणी असतं, त्यामुळे ते पाणी कुठेही फेकून द्यायचं नाही. फक्त ते पाणी झाडाला, जर तुम्ही हे सांगितलेलं वापर आहे ते पाणी पिऊन टाका, राहिलेलं पाणी घरावर शिंपडा आणि त्यातनं पण पाणी उरेल, कारण एक तांब्या गच्च भरलेला असतो, ते पाणी तुम्ही झाडामध्ये घाला. या उपायाने तुम्ही बघा की खूप चांगले रिझल्ट आहे, त्यामुळे तुम्ही हे नक्की करून बघा. आणि गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुम्ही केलं आहे, त्याची समाप्ती कशी करायची त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. कारण की 7 दिवसामध्ये आपल्याकडनं काही ना काही चुका होत असतात, तर त्या चुकाची माफी तुम्ही शेवटच्या दिवशी मागू शकता किंवा ती कशी मागायची याविषयी मी व्हिडिओ बनवलेला आहे. नक्कीच जर तुम्ही 7 दिवस एवढे कष्ट केले आहेत किंवा तुम्ही मनोभाव एवढे केलेले आहे तर चुका होतात, शेवटी माणूस आहे, एक ना एक चूक आपल्याकडनं झालेली असते. आपण चुकून गादी तरी बसलेला असतो किंवा चुकून काही ना काही आपल्या हातून झालेलं असतं, नियम तोडलेले असतात कुठले ना कुठले, तर ते कसे त्याची माफी कशी मागायची किंवा ते नियम कसे करायचे त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला त्या चॅनलवर व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्ही चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पहा. त्याचबरोबर आता दत्त जयंती येत आहे. दत्त जयंतीला 3 फुलांचा उपाय कसा करायचा, वर्षातनं एकदा येणारा हा एकच वर्षातनं एकदाच येते दत्त जयंती आणि तो दिवस, तो पौर्णिमा, तो काळ वर्षातनं एकदाच येतो. त्यामुळे इतका प्रभावशाली आहे की बाबा तुम्हाला संतान प्राप्ती हवी असेल किंवा कुठल्याही इच्छा अडकल्या असतील नाही का, होत नाहीत, बरेच तुम्ही व्रत वैकल्य उपासना करून पण पूर्ण होत नसतील, तर तो उपाय फक्त 3 फुलांचा, त्याला काही तुम्हाला खर्च नाही, फक्त 3 फुलांचा उपाय आहे. तो तुम्ही दत्त जयंती दिवशी करू शकता. 14 डिसेंबर किंवा 15 डिसेंबर या 2 दिवशी, दोन्हीपैकी एका दिवशी करू शकता. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुमच्यापर्यंत काहीतरी माहिती पोचली असेल आणि जर काही तुम्हाला जर शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.
तर आपण बाकीची संपूर्ण माहिती पाहिली की पूजाचं कसं, पूजा कशी उचलायची किंवा काय करायचं, सगळी माहिती झाली. आता राहिलं म्हणजे की महत्त्वाचा विषय म्हणजे की ते कलशातील आपला 1 रुपया आणि सुपारी आहे, त्याचं काय करायचं, तो सर्वात महत्त्वाचा विषय आणि महत्त्वाचा विषय आहे. कारण की जो 1 रुपया आणि सुपारी आहे ते इतकी प्रभावशाली असतात किंवा त्याच्यामध्ये ना आता साक्षात लक्ष्मीचा वास 1 रुपयामध्ये ते लक्ष्मीच आहे, त्याच्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो. तर हे काय करायचं, हे आपल्याला कोणाला द्यायचं नाही किंवा ते कुठंही ठेवायचं नाही, टाकायचं नाही. तर त्याचं काय करायचं बघा, तुमच्या घरामध्ये तिजोरी असेल, तिजोरी नसेल तरी पण बघा आपण कुठं ना कुठे आपले बघा पैसे साचवलेले ठेवतो, घरातील रक्कम ठेवतो किंवा दागदागिने आपलं काही जी प्रॉपर्टी आहे ती त्या कुठे ना कुठे आपण एका सुटकेसमध्ये म्हणा किंवा कुठेही तिजोरीमध्ये, कपाटमध्ये, कुठं नाही, प्रत्येकाची जागा ही वेगवेगळी असते. तर जिथं तुम्ही तिथे वस्तू ठेवली असेल, तुमची प्रॉपर्टी, थोडक्यात प्रॉपर्टी म्हणा, लक्ष्मी म्हणा, तर तिथं आपल्याला ती सुपारी आणि 1 रुपया ठेवायचा आहे. तर ती तुम्ही बांधून ठेवू शकता किंवा रिकामी ठेवू शकता. जर पोटलीमध्ये बांधून ठेवली म्हणजे पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून ठेवली तर ठीक आहे, किंवा तुम्ही असंच पण ठेवू शकता. हा उपाय केल्याने काय होतं तर बघा, आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी आहे ती लक्ष्मी स्थिर राहते आणि लक्ष्मीमध्ये बरकत होते, म्हणजेच आपल्या घरामध्ये अजून जास्त प्रगती होते, जास्त पैसा येत राहतो, लक्ष्मी धन येत राहतं. ते काही आपोआप चालून येत नाही, त्यासाठी आपल्याला कष्टच करावे लागतात. फक्त कष्टाला देवाची साथ आणि आपल्या कर्माची नशिबाची साथ मिळत असते, जास्त करून देवाची साथ असते. त्यामुळे हा उपाय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओ.